नमस्कार, मी प्रकाश कुमार विटकर. आपण पाहत आहात सी बी आय म्हणजेच crime break of informer media news. पाहूया गुन्हेगार जगतातील ठळक बातम्या. एडक्याने चार वार सत्तावीस टाक्के मूत्यू सी झुंज कोरोची येथील घटना. सविस्तर माहिती अशी की दिनांक बावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी कोरोची, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील चिंतामणी कॉलनी, गल्ली नंबर आठ येथे माणिक सदाशिव भंडारे, वय वर्ष पन्नास व त्यांचा मुलगा मंगळवारी रात्री लक्ष्मीपूजा करून अंगणामध्ये फटाके वाजवीत असताना काही अज्ञात युवक मोटरसायकलवरून येऊन शिवीगाळ करीत जीवे मारण्याच्या उद्देशाने एडक्याने डोक्यामध्ये सपासप चार वार करून गंभीर जखमी केले. मोटरसायकल क्रमांक M H zero nine F S zero double six seven तिथेच टाकून पळून गेले. जखमीला तात्काळ आयजीएम दवाखान्यात हलवण्यात आले असता उपचारावेळी फिर्यादी यांचे दिले जबाबावरून शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक साबळे करीत आहेत.